वेदांत, अपडेट जाणून घेत राहू, तू सोबत राहा. दरम्यान एक महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. मराठा उपसमितीची बैठक सुरू झालेली आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठा आंदोलक आक्रमक झालेत आणि त्या पार्श्वभूमीवर मराठा उपसमितीची बैठक पार पडतीये. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होतीये. माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील, गिरीश महाजन, मकरंद आबा पाटील, दादा भुसे या बैठकीसाठी दाखल झालेत. जरांगेंच्या मागण्यांसंदर्भात या बैठकीमध्ये सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे या बैठकीअंती काही ठोस तोडगा या संपूर्ण परिस्थितीवर निघतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एका उपसमितीची स्थापना करण्यात आलेली होती. सरकारमधले सगळे महत्त्वाचे नेते, मंत्री यांची त्यामध्ये सहभाग करून घेतला गेलेला होता आणि त्या उपसमितीची बैठक सध्या पार पडतीये. राधाकृष्ण विखे पाटील हे या उपसमितीचे अध्यक्ष आहेत. मराठा आंदोलक आक्रमक झाल्यानंतर आता उपसमितीची बैठक पार पडतीये. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होतीये. तर माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील, गिरीश महाजन, मकरंद आबा पाटील आणि दादा भुसे या बैठकीसाठी दाखल झालेत. जरांगेंच्या मागण्यांसंदर्भात या बैठकीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे अशी माहिती मिळतीये. या बैठकीनंतर एखादं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी जातं का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. काल तशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती, पण त्यानंतर काही हालचाली आपल्या दिसल्या नाहीत. पण आता या बैठकीनंतर तरी कोणती चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. सरकारच्या वतीनं आता काय पावलं उचलली जात आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का मराठा आंदोलकांची देखील प्रचंड गैरसोय होतीये. अनेक गैरसोयींना त्यांना सामोरं जावं लागतंय. मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध नाहीयेत, अन्न पाण्याची सोय होत नाही असा त्यांचा आरोप आहे. आणि दुसरीकडे सर्वसामान्य मुंबईकर हा देखील या सगळ्या कचाट्यामध्ये अडकलेला आहे. त्यामुळे आता या परिस्थितीतून मार्ग काढणं, लवकरात लवकर मार्ग काढणं अत्यंत गरजेचं आहे. दरम्यान मनोज जरांगेंनी आंदोलकांना